गेल्या 28 वर्षापासून सुरेश लोट मित्र परिवाराकडून श्री गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी आलेल्या भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात येत असते. नांदेड शहरातील गणेश मंडळ श्री विसर्जनाच्या मिरवणुकीत सहभागी झालेल्या प्रत्येक गणेश मंडळाच्या अध्यक्षाचे सुरेश लोट यांच्याकडून स्वागत करण्यात आले. यावेळी माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, दिलीप कंदकुर्ते, संतुकराव हंबर्डे, धर्मभूषण दिलीप ठाकूर यांच्यासह आदी पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
भारतीय जनता पक्ष आणि सुरेश लोट यांच्या वतीनं गणेश मंडळाचे पदाधिकारी यांचा सन्मान आणि महाप्रसादाचा वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण बघितलं की मोठ्या उत्साहामध्ये विघ्नहर्त्या गणपतीला निरोप देण्यासाठी तमाम बंधू भगिनी, बालक, वयोवृद्ध मंडळी सगळे उत्साहात येते. श्री गणेशाचं आगमन आणि श्री गणेशाचं विसर्जन ही आपली जी काही परंपरा लावलेली आहे त्या परंपरेला धरून आज विसर्जन बाप्पाला आपण निरोप देतो. झालेल्या चुकीबद्दल क्षमा याचना करून त्यांच्या चरणी लीन होऊन आपण बाप्पाला निरोप देतोय. अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. आज आनंद चतुर्थीच्या निमित्तानं तमाम बंधू भगिनींना माझ्या वतीनं, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि सुरेश लोट परिवाराच्या वतीनं मी या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वांनी शांततेमध्ये बाप्पाचं विसर्जन करावं अशी सगळ्यांना हात जोडून विनंती.
सुरेश लोट दरवेळेस आपल्या नेतृत्वाखाली सामाजिक उपक्रम राबवित असतात, त्याबद्दल काय सांगाल?
तो सुरेश लोट अतिशय सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, पण सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता राहून असे उत्साहात कार्यक्रम करण्याची दानत ते सुरेश लोटमध्ये आहे. निश्चित बाप्पा त्याला आशीर्वाद देतील आणि बाप्पाने आशीर्वाद द्यावा अशी प्रार्थना आहे.
येणाऱ्या काळात नांदेड लोकसभा व विधानसभेच्या निवडणुका आहेत, बाप्पाला काय साकडं घालणार?
बाप्पाला एक साकडं घालणार आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं सरकार आलं.